आणि पंजाबत हवामान आपल्या गोष्टी आज आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून तर परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज चार तारखेपासून राज्यामध्ये अं तीन वाजेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे पण राज्यात सांगायचं झालं तर आता पावसाचा जोर आजपासून ओसरणार आहे म्हणून हे देखील लक्षात पण राज्यात आज जरी चार सप्टेंबर असलं तर आज राज्यामध्ये काही भागामध्ये पाऊस पडणार आहे तर सांगायचं झालं तर आज राज्यामध्ये सोलापूर लातूर बीड परभणी नांदेड त्याच्यानंतर यवतमाळ हिंगोली अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तसेच अकोला बुलढाणा या भागात तसेच जळगाव जळगाव जामो त्याच्यानंतर धुळे नंदुरबार या भागामध्ये आज पाऊस येणार आहे म्हणून हान लक्ष द्यायचं म्हणजे आज पाऊस जवळपास सांगायचं झालं तर सोलापूर लातूर या भागामध्ये या भागाकडे पडणार म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाकडे आज पाऊस असणार आहे दुपारच्या नंतर म्हणजे चार पाचच्या दरम्यान म्हणजे काळखोटावर येईल आणि पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर विभागाने सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात सूर्यदर्शन होईन हे देखील लक्ष म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात जाताना दोन चार दिवस म्हणजे चांगलं दुपारपर्यंत सूर्यदर्शन होणार आले तर एखादी सर येईल म्हणून हे लक्षात यायचं पण त्याच्यानंतर कोकणात देखील पाऊस चालू राहील त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रात देखील नंदुरबार धुळे त्या भागामध्ये दिवसभरमध्ये तीन चार वाजेपर्यंत ऊन पडल्यानंतर त्याच्याला एक पावसाच्या सरीमध्ये म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आजपासून जवळपास म्हणजे आज चार सप्टेंबर ते अकरा सप्टेंबर दरम्यान पावसाचा जोर ओसणार नाही म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचा राज्यात एकंदरीत प्रसिद्धी व्यक्ती तर राज्या भाऊ आता फक्त पाऊस म्हणजे अकरा तारखेपर्यंत म्हणजे पाऊस म्हणजे गणपती आगमनपासून ते विसर्जनपर्यंत आहे राज्यात असा खूप मोठा असा पाऊस राहणार नाही म्हणून अंदाज लक्ष द्यायचा पण पाऊस येणार फक्त दिवसभर समजा कडक सूर्यदर्शन राहील आणि रात्रीच्याला उद्या अर्धा एक तास आता पाऊस पडून जाईल सर्व दूर नसणारे भाग बदलत पडणार म्हणून अंदाज लक्षात आता जसा एवढा मोठा पाऊस झाला तेवढा काही मोठा पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज सांगायचं झालं तर आता म्हणजे आज आज उद्या म्हणजे आज आणि उद्या परत तुम्हाला एक सांगतो सोलापूर लातूर धाराशिव त्याच्यानंतर लातूर बीड परभणी त्याच्यानंतर जालनाचा काही भाग त्याच्यानंतर इकडं वाशिम मुंबई नांदेड त्याच्यानंतर अकोला बुलढाणा अमरावती वर्धा नागपूर भंडारा या भागामध्ये आज याच्या पाऊस राहणार म्हणजे दुपारच्या नंतर आज दुपारपर्यंत ऊन पडेल पण रात्रीच्या तीन चारच्या दरम्यान माझा जोराचा पाऊस येणार आहे म्हणून हा आनंदला करायचा आणि उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर समजा मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पडेल काही ठिकाणी विखुरले म्हणजे आता राज्यात पाऊस विखुरलेला स्वरूपात राहणार आहे एवढा मोठा असा आता जशी अतिवृष्टी झाली कसा काही सध्या पाऊस पडणार नाही म्हणून घाबरायची काही चिंता नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल लगेच उद्या एकमेस दिला जाईल आता म्हणजे आज चार सप्टेंबरपासून ते जवळपास अकरा सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये धुळे जिल्हा जळगाव जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम ह्या पट्ट्यामध्ये आणि त्याच्यानंतर इकडं ना नांदेड सोलापूर लातूर परभणी म्हणजे ह्या अशा एवढ्या इतक्या भागामध्ये म्हणजे अनेक पाच सहा दिवस झाला जोराचा पाऊस पडणार आहे पण याच्यापेक्षा उर्वरित राज्यात मात्र फक्त तुरळक ठिकाणी कुठंतरी पाऊस पडत एवढा मोठा काही पडणार नाही म्हणून अंदाज लक्ष फक्त उघड दहा बारा जिल्ह्यामध्ये म्हणजे मदे। परत एक सांगतो नाशिकचा भाग त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव त्याच्यानंतर इकडं सिल्लोड सिल्लोड पर्यंत त्याच्यानंतर सिंदगेड राजा त्याच्यानंतर जळगाव जामोद बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा वाशिम हिंगोली यवतमाळ परभणी बीड जालना त्याच्यानंतर लातूर सोलापूर आणि इकडं सांगलीपर्यंत ह्या भागापर्यंत असा असं या पट्ट्यापर्यंतच पाऊस म्हणजे म्हणजे जास्त पडणार आहे नुकसानदारक नाही पडणार म्हणून अंदाज लागेल पण पाऊस या पट्ट्यात राहणार उभीत राज्यात मात्र पाऊस विकुरलेला स्वरूपाचा पडल आणि उघड देणार आहे म्हणून हादर लागेल अचानक वातावरणाबद्दल परत एक विचित्र जाईल धन्यवाद